जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. बऱ्याच जणांच्या मागणीनंतर आज आपण फायनली कुंजिका स्तोत्राची ऑनलाईन दीक्षेची तारीख जाहीर करणार आहोत. तर सर्वात प्रथम या ठिकाणी मी कुंजिका स्तोत्राची ऑनलाईन दीक्षा कधी होणार, तिचं स्वरूप काय, या सर्वाबद्दल प्रकाश टाकून देतो. त्यानंतर थोडंसं आपण कुंजिका स्तोत्रांच्या फायद्याबद्दल सुद्धा बोलूया. तर येणाऱ्या दहा सप्टेंबर बुधवार या दिवशी आपण कुंजिका स्तोत्राची ऑनलाईन दीक्षा ठेवणार आहोत. दहा सप्टेंबर रोजी संध्याकाळी आठ वाजता ऑनलाईन पद्धतीनुसार ही दीक्षा दिली जाईल. एक विशिष्ट ॲपद्वारे त्या ठिकाणी तुम्हाला लिंक पाठवली जाईल आणि तुम्ही तुमच्या राहत्या घरी बसून सुद्धा ह्या कुंजिका स्तोत्राची दीक्षा घर बसल्या मिळवू शकता. आता याआधी अनेक लोकांनी कुंजिका स्तोत्राची दीक्षा घेतलेली आहे, त्यांना फार छान अनुभव आलेले आहेत, त्यांच्या अडीअडचणी सुद्धा समाप्त झालेल्या आहे. कुंजिका स्तोत्राबद्दल फारसं काही सांगावं बोलावं अशातला विषय नाही, कारण याआधी मी तीन ते चार व्हिडिओमध्ये अगदी विस्तृत जवळजवळ पंचेचाळीस मिनिटाच्या पुढचे ते व्हिडिओ आहे, अशा दोन ते तीन व्हिडिओमध्ये मी अतिशय सविस्तर पद्धतीनुसार कुंजिका स्तोत्राची उत्पत्ती, त्याची उच्चारण पद्धती, त्यातून होणारे फायदे, त्याची पाठ करण्याची पद्धत, त्याचे नियम, अटी अगदी सर्व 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 बेसिक पद्धतीनुसार समजावून सांगितलेलं आहे. परंतु बऱ्याच जणांनी आपल्यापैकी कदाचित ते व्हिडिओ बघितले नसतील, तर मी आजच्या ह्या आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक त्या ठिकाणी तुम्हाला कॉपी करून देत आहे. बऱ्याच जणांनी मला हेही सांगितलं की सर आम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे काय ते माहीतच नाही किंवा ते कसं चेक करावं ते कळत नाही. तर अगदी सोपं आहे, पण हरकत नाही. ज्यांना डिस्क्रिप्शन बॉक्स त्या ठिकाणी समजत नसेल किंवा चेक करता येत नसेल त्यांच्यासाठी मी त्या व्हिडिओची लिंक आजच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सुद्धा टाकतो, म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी कमेंटवरती जाऊन सुद्धा ती लिंक बघू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा किंवा कमेंटमध्ये जाऊन चेक करा, तुम्हाला दोनही ठिकाणी ती लिंक मिळेल ज्यावरती अगदी सविस्तर ती माहिती आपण अपलोड केलेली आहे. थोडक्यामध्ये माहिती घ्यायची झाल्यास शंकर आणि पार्वती यांच्या संवादामधून निर्माण झालेलं हे कुंजिका स्तोत्र आहे. कुंजिका म्हणजे चाबी. जगदंबेच्या अमाप शक्तीची चाबी म्हणजे कुंजिका. आता जगदंबेची अफाट शक्ती एका एवढ्याशा स्तोत्रामध्ये कशी काय येईल असा सुद्धा प्रश्न अनेकांना पडेल. तर बघा, सर्व विश्व हे देवांच्या अधीन आहे, देव हे मंत्रांच्या अधीन आहे, मंत्र हे बीजाच्या अधीन आहे. म्हणजेच काय, तुमच्याकडे जर तो विशिष्ट देवतेचं बीज असेल तर तुम्ही त्या देवतेची शक्ती त्वरित प्राप्त करू शकता. म्हणजे नामापेक्षा सुद्धा त्या ठिकाणी बीज शक्ती मोठी.
आता या ठिकाणी काय आहे, कुंजिका स्तोत्रामध्ये जगदंबेचं नाव सुद्धा आहे, म्हणजे नाम सुद्धा येतं आणि बीज सुद्धा येतं. नाम अधिक बीज, त्यामुळे त्याची शक्ती प्रचंड वाढते. बरं, एकच बीज आहे का? तर नाही. कुंजिका स्तोत्रामध्ये अक्षरशः माता पार्वतीपासून तर भूचरी खेचरी सर्व प्रकारच्या तिच्या शक्ती, ऐंकारी रिंकारी आणि क्लिंकारी अशा तीन स्वरूपामध्ये ती कुठलं कुठलं कार्य करते. त्याबरोबरच अनुस्वार स्वरूपामध्ये तिचं कार्य कुठलं आहे, याबरोबरच आहतनाद आणि अनाहतनाद तर यांची सुद्धा बीज आहेत. आहतनाद म्हणजे जो नाद आपल्याला कानाने ऐकू येतो असा, तर अनाहत नाद म्हणजे सृष्टीच्या पटलावरती अगदी सूक्ष्म स्तरावरती अविरतपणे जो अखंड नाद सुरू असतो, जो केवळ आणि केवळ ध्यानी गुणी आणि ज्ञानी लोकच स्वतः कैवल्य अवस्थेमध्ये जाऊन ऐकू शकतात, समाधी अवस्थेमध्ये जाऊन ऐकू शकतात. अशा नादाला, अशा आवाजाला, अशा स्पंदनांना अनाहत असं म्हणतात. तर आहत आणि अनाहत, लौकिक आणि पारलौकिक, इही जग आणि परलोक या सर्वांमध्ये जगदंबा ज्या ज्या स्वरूपात विराजमान आहे त्या सर्व प्रकारचे बीजमंत्र थोड्या स्वरूपामध्ये, विशिष्ट स्वरूपामध्ये या ठिकाणी कुंजिका स्तोत्रामध्ये आपल्याला बघायला मिळतात. आता कुंजिका स्तोत्रामध्ये जगदंबेचा नरवार्ण मंत्र म्हणजे महामंत्र सुद्धा आहे, परंतु आपण जो जगदंबेचा नरवार्ण मंत्र म्हणतो तो फक्त नऊ अक्षरांचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. परंतु कुंजिका स्तोत्रामध्ये तो याही पेक्षा अधिक स्वरूपाचा आपल्याला मिळतो. त्यामध्ये आणखीन बीज त्या ठिकाणी लागू पडतात, ॲड होतात, जसे की ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चहि, ओम ग्लौं होम क्लीं जों सह ज्वालय ज्वालय ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै ज्वल हम सम लाम क्षम फट स्वाहा. सांगायचा उद्देश काय आहे, कुंजिका स्तोत्रामध्ये जगदंबेच्या सात्विक, तामसिक आणि राजसिक तीनही स्वरूपांचं वर्णन आहे, शक्ती आहे, तिचे बीज आहे. त्यामुळे कुंजिका स्तोत्राला सप्तशतीचा पर्याय म्हणून बघितल्या जातं. तुम्हाला जर सप्तशती ग्रंथ पूर्ण वाचायला जमला नसेल तर तुम्ही फक्त कुंजिका स्तोत्राचं पठण करून त्यामधूनही सप्तशतीच्या पठणाचं फळ प्राप्त करू शकता, अशी त्याची महती आहे. षटकर्मामध्ये विराजमान असणारं कुंजिका स्तोत्र आहे. मारण, मोहन, स्तंभन, वशीकरण, उच्चाटन, विद्वेषण सहाच्या सहाही षटकर्मामध्ये कुंजिका स्तोत्र लागू पडतं. अशा पद्धतीनुसार भगवान शंकराच्या स्वतः मुखातून आलेलं रुद्रयामल तंत्रामध्ये असणारं त्या ठिकाणचं हे कुंजिका स्तोत्र अतिशय जागृत असं आहे. तर जेवढी माहिती आपण शक्य होती तेवढी मी शॉर्टकटमध्ये या ठिकाणी तुम्हाला सांगितली. आता या स्तोत्राला कोण कोण घेऊ शकतं, तर बघा, विवाहित आणि अविवाहित दोनही प्रकारचे महिला आणि पुरुष कुंजिका स्तोत्राची दीक्षा ऑनलाईन पद्धतीनुसार घेऊ शकतात. शाकाहारी आणि मांसाहारी दोनही प्रकारचे साधक कुंजिका स्तोत्राची दीक्षा घेऊ शकतात.
कुंजिका स्तोत्राची दीक्षा घेणाऱ्या व्यक्तीला पर्यटन करायला मुभा असते, म्हणजे त्या व्यक्तीला एकाच घरी राहायची, एकाच जागी राहण्याची गरज नाही. जर कोणाचा फिरता दौरा असेल, कोणाचं फिरतं काम असेल, कोणाची नोकरी फिरती असेल किंवा काही कारणास्तव तुमचं स्थलांतरित या गावावरून त्या गावावरती सारखं होत असेल किंवा तुम्ही ड्रायव्हर, कंडक्टर यासारख्या दळणवळणाच्या नोकरीमध्ये असाल तरीही तुम्ही कुंजिका स्तोत्राची दीक्षा घेऊन चालत्या फिरत्या स्वरूपामध्येही त्याचं पठण करू शकता. म्हणजे काय, सब साधे एक सधे, म्हणजे तुम्हाला सर्व काही साध्य होणार फक्त एका गोष्टीमधून, असं हे जाज्वल कुंजिका स्तोत्र आहे. तर या कुंजिका स्तोत्राची दीक्षा जसं मी मगाशी सांगितलं की दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी सायंकाळी आठ वाजता होईल. या कुंजिका स्तोत्राच्या दीक्षेसाठी या ठिकाणी आम्ही व्हिडिओमध्ये जो नंबर देत आहोत त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही आमच्याकडे बुकिंग देऊ शकता. या ठिकाणी श्री उदय कुमार होनमाने सर हे कुंजिका स्तोत्राच्या ऑनलाईन दीक्षेची बुकिंग देतील आणि फक्त ज्यांना दीक्षा हवी आहे अशांनीच हो होनमाने सरांशी संपर्क साधावा. शिबिराची बुकिंग देण्यासाठी वेगळे सेवेकरी आहे, त्यामुळे होनमाने सरांकडे फक्त दीक्षाधारकांनीच फोन करावा, इतर फोन त्यांच्याकडे स्वीकारले जाणार नाहीत. याची सुद्धा जबाबदारी आणि माहिती सर्वांना असावी. दुसरा विषय म्हणजे सदर कुंजिका स्तोत्राची दीक्षा देत असताना फक्त कुंजिका स्तोत्रच नाही, तर जसं मी या आधीच्याही बॅचला इतरही काही मंत्र शिकवले होते, जसं आसन सिद्धीचा मंत्र, आसन टाकल्यावरती सिद्ध कसं करावं त्याचा शाबर मंत्र, माळा सिद्धीचा वैदिक मंत्र, आसन घेऱ्याचा मंत्र म्हणजे तुमच्या आसनाच्या भोवती भोवती तुम्ही सुरक्षा घेरा कसा मारावा तो सुरक्षा घेऱ्याचा मंत्र, आणि स्वसंरक्षणाचा म्हणजे चौकी बंधनाचा मंत्र, त्याला स्वसंरक्षण म्हणतात, असे काही निवडक गुप्त गोपनीय आणि जागृत शाबर मंत्र सुद्धा मी देणार आहे. हे मंत्र तुम्हाला जगाच्या कुठल्याही पुस्तकामध्ये सापडणार नाहीत, कारण ते मला माझ्या खुद्द परशुराम नाना आंबोरे आणि स्वामी सुभाषचंद्र सरस्वती महाराज आणि स्वतः माझे आजोबा अशा तीन गुरूंकडून प्राप्त झालेले आहेत आणि ते पिढीजात पद्धतीनुसार या पिढीतून त्या पिढीमध्ये गेल्यामुळे ते अतिशय जागृत आहेत. सदर कुंजिका स्तोत्राची फी आणि त्याबद्दलची इतर सर्व माहिती तुम्हाला होनमाने सर देतील. इच्छुकांनी नक्की संपर्क साधावा. आणि ह्या कुंजिका स्तोत्राची दीक्षा आम्ही पितृपक्षामध्ये मुद्दाम यासाठी देतोय की साधकांना नवरात्रीच्या आगाऊ काळामध्ये याचा पुरेपूर लाभ करून घेता येईल आणि पितृपक्षामध्येही त्याचं पठण केल्यामुळे आपल्या पितरांना आपण ती ऊर्जा पाठवू शकतो. हे सर्व गोष्टी आपण त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीमध्ये शिकूयाच. तर आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंटमध्ये मी जुन्या व्हिडिओची लिंक देत आहे. कुंजिका स्तोत्राचे संपूर्ण फायदे, तोटे, त्याचं पठण, त्याची पद्धती, त्याचं उच्चारण, त्याची समग्र माहिती, त्यामध्ये असणारे समग्र बीज आणि त्यांचा अर्थ, एकन एक बाब तुम्ही सविस्तरपणे त्या लिंकमध्ये जाऊन बघू शकता. अशाच निरनिराळ्या माहितींसाठी आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा ह्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय जगदंब, नमो आदेश.